सोमवती अमावस्याला फक्त ह्या पाच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नंबर एक, सोमवती अमावस्येच्या दिवशी पहिले काम सकाळी लवकर उठून आपले जे आंघोळीचे पाणी आहे त्यात थोडीशी काळी तीळ टाकून स्नान करावे. त्यानंतर सफेद वस्त्र धारण करावे आणि एक लोटा जल घेऊन त्यात थोडेसे गाईचे दूध टाकावे, त्यात थोडीशी काळी तीळ टाकावी. पिंपळापाशी जाऊन ते जल पितृतीर्थ म्हणून अर्पण करायचे आहेत. ते आपला जो अंगठा असतो त्या अंगठ्याने ते जल अर्पण करायचे आहेत. आपल्या अंगठ्याने ती जलधारा पिंपळाच्या मुळापाशी धरायची आहेत. आपल्या पितरांच्या नावाचे स्मरण करून ते जल अर्पण करावे. जो सोमवती अमावस्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतो त्याच्या एकवीस कुळांचे जे पितर आहेत ते तृप्त होतात. नंबर दोन, सोमवती अमावस्येच्या दिवशी दुसरे काम आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला दीपदान करायचे आहेत. दक्षिणेकडे तोंड करून पिंपळाच्या झाडाखाली काळे तीळ ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आणि त्या दिव्यात पण काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला करायचे आहेत. शास्त्र सांगते की देवतासाठी पूर्व आणि उत्तरेकडे दिव्याचे तोंड केले पाहिजे आणि पितरांसाठी दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला दिव्याचे तोंड करून दीपदान केले जाते. नंबर तीन, तिसरे आहेत विशेष म्हणजेच दान. अन्नाचे दान, दुधाचे दान, दह्याचे दान, तांदूळाचे दान, पिठाचे दान, गव्हाचे दान, वस्त्रदान जे आपण देऊ शकतो ते दान नदी काठावर किंवा मंदिरात जाऊन करावे किंवा ब्राह्मणाला घरात बोलावून करावे. ब्राह्मणाला भोजन करण्यासाठी बोलवावे. जेही आपल्याला शक्य असेल तसे दान करावे. आपल्याला हे कार्य जरूर करायचे आहेत. नंबर चार, चौथे कार्य आहेत आपल्या सर्व पितरांच्या तृप्तीसाठी मी अजून काय विशेष करू शकतो आणि एक लोटा जल घेऊन त्यात काळे तीळ टाकून आणि शिवमंदिरात जाऊन महादेवाचे नाव घेऊन ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून आपण शिवलिंगावर ते जल अर्पण करावे. आपल्या पितरांच्या नावाने ते जल अर्पण करावे. जो पुत्र प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने जल आणि काळे तीळ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करतो, त्याचे पित्र तृप्त होऊन जातात. आपल्या घरात जे फोटो आहेत त्यांना साफ करून सफेद चंदन जरूर लावावे, अर्पण करायला पाहिजे. हे विशेष कार्य करायचे आहेत. नंबर पाच, सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा कोणत्याही अमावस्येच्या दिवशी केस कापू नये, तुळशीचे पाने तोडणे, मांस मदिराचे सेवन करणे हे कामे बिलकुल करू नयेत. नंबर सहा, जो व्यक्ती सोमवती अमावस्येचे व्रत ठेवून पूजापाठ करतात तर त्याची सर्व मनोकामना पूर्ण होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये एखाद्या नदीमध्ये स्नान केल्यानेही खूप पुण्यदायी मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दान केल्याने खूप पुण्य मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेने जीवनातील आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. नंबर सात, वर्षभरात जेवढ्याही अमावस्या पडत्या त्या अमावस्येचे पुण्यफळ सोमवती अमावस्याला प्राप्त होते. या दिवशी थोडेसेही कार्य पितरांसाठी अक्षय मानले जाते. नंबर आठ, अमावस्येच्या दिवशी तिळाच्या तेलाची ज्योत जाळली तर, ब्राह्मणांना भोजन केले तर, अमावस्येच्या दिवशी हवन केले तर ते पूर्वजांसाठी समर्पित होते. ते पित्र लोकांपर्यंत पोहोचतात, त्यांना शांती मिळते, घरातील वंशवृद्धी थांबत नाही. नंबर नऊ, ज्या घरात शराब पितात तर त्यांनी चुकूनही अमावस्येच्या दिवशी शराब पिऊ नये, खूप मोठी समस्या होऊ शकते. जर कोणी मांसाहारी असेल तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही ही चूक करू नये की जर आपण आपल्या पूर्वजांना विशेष रूपाने संतुष्ट ठेवणार असेल, आपला व्यापार थांबू नये, आपले मुले आपल्या हातातून जाऊ नये तर अमावस्येच्या दिवशी ही चूक करू नये. नंबर दहा, पती आणि पत्नीने ह्या दिवशी संयमात राहावे किंवा त्यांना कळलेही नाही पाहिजे की आपला विवाह झाला आहे. अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचार्याचे अवश्य पालन करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.